तर हाय, जय शिवराय. राई हाय कर. तर बघा आम्ही कुठं आलोय आज, गावाला आलोय. परे हाय कर.
हाय, जय शिवराय.
अगं कोणी कोण नाही घरात.
ये नाही यांना.
हर्षू हाय कर ना. हे बघा आम्ही आज गावाला आलो, रायरीच्या मामाच्या गावाला आलो.
परत छापली खरं.
यश
राय जय शिवराय. हाय, जय शिवराय.
हे बघा रायरीची आजी कशी दमली, कशी बसली.
किती माय गाडी
गावाकडले पब्लिक असती.
आजे.
भाऊ असं करा, हे माझ्या वहिनीचे वडील येतात. कोणाला काय ना.
चल.
हे बघा वहिनी स्वयंपाक करतात.
बया ते मी शूटिंग करतोय काय अशी.
कशी बी रोजची.
लई भूक लागली ग माझ्यावर आईला. मामी.
तर हाय बघा मगाशी ना आम्ही आलोत नगरला. आल्या आल्या का थोडासा आल्यावर नाही, बराच वेळाने थोडासा व्हिडिओ घेतला. आता वाजले तर अकरा, पण रायरी काय झोपत नाही बघा. बाकीचे सगळे झोपलेत, पण रायरी काय झोपना. हे बघा यश तो पण जागा आहे. रावी हाय कर ना, तुझा वाघ दाखवीन वाघ. आम्ही आज नगरला आलेलो इथं. आता उद्या काढीन, आज काय व्हिडिओ नाही काढला. बघू आता उद्याच निघणार आहेत आम्ही लगेच खारेगावला. बघा नाटकं बघा. मच्छर आहे इथं, मच्छर. एकच मच्छर आहे, लय वेळाचा वैताग देतोय तो रायरीला. आणि तो काय हातात येईना. हो मच्छर आहे मच्छर, गेला पळून. रायरीला काय झोप ना, खेळती. माझ्या मावस भावाचं ऑपरेशन झालं होतं, आम्ही त्याला भेटायला आलो होतो. एका दिवसासाठी चालू.
जेवण वगैरे केले आम्ही. इथं मोठा दोन दोन ठिकाणी सेपरेट घर आहेत ना आमचे. तर तिकडे जेवण केलं मोठ्या भावाची तर आणि इकडे झोपायला आलो दादा. आम्हाला लागते लाईट चालू म्हणून आम्ही चौघच इथं इथं. तुला झोपायचं नाही? तुला झोपायचं? ऐका रायू झोप ना, रायू झोप ना. झोपले आहे का? झोप ना. तुला झोपायचं? तुला जत्रेत जायचं का? जत्रेत जायचं का? नो म्हणती नो. गाडीत जायचं? गाडीत तुला गाडीत बसायचं? गाडीत उयू उयू. तू कुठं आली? मामाकडे आली का? इकडे ना सांग बरं कुठं आली तू? आपण कोणाच्या घरी आलो? बघा मामाच्या घरी आली. मामी म्हण, मामी, आजी, पिल्या म्हण, पिल्या, परी. तर काही नाही, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. रायू बाय कर. गुड नाईट, शुभरात्री. ये ये पादी मला एक पादी. होय होय, कसं लाडायला आले बघा. मी याला मच्छर बघा बघा बघा. तर बाय.